नमस्कार नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, चालू आहे बघा काम. आज काय, आज मसरं न्यायला वेळच भेटणार नाही म्हणून वैरण तोडून टाकते बघा. काय करायचं, तसली येळती बिन हाय तो कापायला आणि ती कटर मशीन बिन हाय, ती असं तोडून टाकावं लागतं या. आज घरी कोणच नाही ती बघा, अनु मीन बापूच आहे, तिघ जण आहे. भाऊजी गेले तर ताईला दवाखान्यात घेऊन. नेमकं काय झालं आणि काय नाही आपल्याला सांगितल्याशिवाय काय करणार आहे. भाऊजी म्हणलं वैरण तेवढे तोडून टाक बघू, दुपार मला जर यायला उशीर झाला तर मी शेरड नेतो, मसरासने तेवढी वाढली वाळली वैरण तोडून टाक म्हणल्या ताई. दुधाच्या म्हशीला टाकली होती तेवढी सकाळी भाऊजीने येलेल्या म्हशीला. आता दोन रेड कासनी दोन म्हशीसनी टाकले, आता ह्या म्हशीला टाकायचंय बघा इथल्या. तुडते वैरण लय जास्त आहे व कुराड बी मोंड आहे, तुटत नाही करत नाही काय नाही. सांगाय पाहिजे काय दुखतंय काय नाही. आपण इचरायचं त्यांनी गप्प बसायचं, पेक्षा इचरायला बी नको कायच नको. मला टेन्शन येऊन गेलं ह्या घरातल्या कटकटीनं. एक वैताग आहे वी. नवरा गेलाय बुलेट सर्व्हिसिंगला घेऊन. सकाळ सकाळ आंघोळ केली का नाही, सातच्या आत त्यांनी घर सोडलं या. खायला नाही आणि प्यायला नाही. माग ह्यांचं दुखणं जाऊस तर ह्याने काय नव्हतं, कुणाचं काय कुठं काय नव्हतं. कुणाच्याला दुखाय लागलं खुपाय लागलं, नवऱ्याला सांगते तीन करते तीन, का करायचं? सांगितलं तर काय आपल्याला काय कमी होणार आहे का मना? पर सांगावं म्हणती व गपचूप बसून. आपण काय करतो, आपलं आपलं म्हणून कवटाळाय बघतो, ती आपल्याला लांब झिणकारून देते. ती काय करायचं? किती बी काय जरी झालं तर पोटात घालतोय आपण, जाऊ दे आपलाय जाऊ दे आपलाय म्हणतो. काय एक वैताग हाय वी. नुसतं माणसाला दुसऱ्या टेन्शन द्यायचं ठरवलं ह्यांनी. ना दुखणं आलंय नेमकं, ही दुखतंय ती दुखतंय सांगायचं ना. भाऊजीला बी ऐकता ऐक ना, दवाखान्यात चल चल म्हणल्यावर जायना. मग ती भाऊजीनं आईला फोन लावला तिच्या, मग आई तिकडून खवाळ्या मग गेली बघा. आता बार काय का लग्नाला का आता एक होय बाबा, आता वरीस व्हायचं अजून दोन महिने झाले आता, या हर गोष्टीला आई बापाला फोन लावायचा आहे म्हणायला. दुखतंय ना आपलं जायचं का होय बाबा, नाही मला यायचं नाही मला यायचं म्हणून राहणार आहे का दुखणं? ज्याचं त्याला कळाय पाहिजे. आपण म्हणून आणि करून का उपयोग आहे? नवऱ्याचं सुद्धा काय की ना, नवऱ्यानं लावला सासूला फोन, सांगा पुरीला तुमच्या दुखणं आलंय, पाय दुखत्यात म्हणती, आणि ह्याव झालं आणि त्याव झालं, आणि येईना दवाखान्यात चल म्हणतोय तर. पोरं बी घालवून आलं भाऊजी पाठदिशी शाळेत, जेवण केलं. तिला कर कर जेवण म्हणलं, नाही मला जेवायचं. सकाळी म्हणली माझा मंगळवार आहे, मंगळवार आहे तर बस बाया म्हणलं भाऊजी.
दुखणं आलंय ना खाऊन हे करून दुखणं येणारच की. हा टायमिंग हुक हुकून पित्त होतं, टायमिंग हुकलं का शाबू फराळाचं हे खाण्यात आलं का पित्त होतंय उपास मारीनं. दुखतंय तर सांगायचं इथं दुखतंय तिथं दुखतंय. आता सांगेलच की डॉक्टरला. तर डॉक्टर दवाखान्यात गेल्यावर काय डॉक्टर काय बिना सांगता इंजेक्शन आणि गोळ्या देणार आहे का? नेमकं काय झालंय काय नाही. भाऊजीचा जीव चल पुन्हा लय झाल्यावर का करायचं, दोन चार शत काम होतंय तेवढं करायचं नाही, पुन्हा ज्यादा पैसा घालवायचा. माझं कसं आहे, मला दुखणं सोसत नाही बघा अंगावर. मस्त मी सोसायचा प्रयत्न करते पण सोसा नका, चला बायानो मला न्या दवाखान्यात म्हणते. म्हणचाल कॅमेरा कोणी पकडलाय, कॅमेरा काय तर स्टँडला लावलाय, हालत नाही खिलत नाही. म्हणलं चला वैरण तर तोडून टाकू द्या एवढी, दोन ह्याला टाकली आणि म्हणलं पुन्हा अजून खरकाटी भांडी पडली ती नाही, मी बी अजून स्वयंपाक केला झाकून ठेवलं. कालचीच एक शिपूची भाजी उरली होती, पिंडी काल महादेवाला गेल्या होती तर आलत्या भाज्या इकायला, पाच पेंड्या आणल्या होत्या चाळीस रुपयाला एक मुळा ही ह्यांनी घेतलं होतं. मग गडबडीनं ह्यांना श्रावणी सोडायची होती, गडबडीनं आल्यावर स्वयंपाक करताना मी काय केलं, चारच पेंड्या नीट केल्या, चिरल्या आणि तेवढ्याच केल्या. बकळ झाली भाजी बी चांगली होती, फुट्याची भाजी होती बघा कवळी लुसलुशीत. मग एक पेंडी राहिलेली ती आता भाकरी केली होती आज तव्यात टाकली, शिजवून घेतली आणि मग म्हणलं वैरण घालून घ्यावा. वैरण काढून एखादी पिंडी तुटते का नाही तर गेली. मग त्यांचं काय झालं घरात, झोपली होती घरात जाऊन, काय झालं लावला सासूला फोन. मी म्हणते एवढं पाणी लावायला दुखणं आपल्याला आलं या, दुसऱ्याने का बरं एवढं पाणी लावावं, तीच तिला कळाय नका हा की होय बाबा आपल्याला दुखणं आलंय जावावं आपण थोड्यात थोडकं हाय तवर, लय झालं म्हणजे पुन्हा आपल्याला सोसायचं आहे, आम्हाला काय सोसायचं नाही, ज्याला दुखणं आलंय त्याला सोसायचं आहे. त्यामुळे आपापल्या शरीराची आपली आपण काळजी घ्यायची, बरोबर आहे का नाही? वैताग आहे नुसता, टेन्शन कमी नाही, टेन्शन हा मस्त याला दुखणं आलंय. अरे हे दुखणं आलंय हे असंच केलं का मला टेन्शन मुलकाचं आलं. नवऱ्याला काय, नवरा गेला गाडी सर्व्हिसिंगला घेऊन, उपाशी गेला नवरा, काय नाही थोडं शेंगदाणा बिचार खावा खावा खाल्लं नाही तर भाजलेलं होतं, मला खारमोरच पाहिजे, तवर गेला हालून. अजून माझी कालवणाची तयारी तवर तर गेलं. समद्याचं घडत घटकट ठरतं या, कुणाचं काय करावा.
नाही काय का म्हणा पण आत्या होत्या ना तेव्हाचं जीवन आणि आताचं जीवन म्हणजे लय वेगळा फरक झालाय. तुम्हाला तर सगळ्यांना दिसतच असेल त्यावेळेस वातावरण, त्यावेळेची माणसांचं बोलण्याची टायल पद्धत सगळ्यांचं तुम्हाला कळलंच असेल. एक वैताग आहे आत्या जिथल्या तिथं आहे का नाही, जे चुकतंय त्याला दापत होत्या. आता दापाय कोणच कुणालाच नाही. मी म्हणत नाही मला दापाय कोण नाही, मला बी दापाय कोण नाही, भ्या नाही कुणालाच, असं झालं या. आत्या होत्या तेव्हा प्रत्येकाला ब्या लागायचं, ह्यांना भाऊजीला वाटायचं आई खवळल आई खवळल, बारक्यापणापासून ब्या होतं त्यासनी ब्या होतं. पुन्हा ताईला मला वाटायचं चल बाया एवढं काम करून घेऊया, आत्या म्हणतेला बसले त्या निवांत बाया. म्हणत नव्हते आमच्या आत्या कधी, पण मनात दुखदुख होती ना. तसं जाणतं माणूस घरात असलं का जरा दुखदुखी राहती. तसं समजा परपंच केला तर आपला हाय, कळाय पाहिजे जे त्याला. परपंच केला तर आपला हाय, नाही तर काय नाही. उदळला तर काय कोण काय म्हणत नाही, उदळू नको बाबा तुझं तुला होईल असं कोण म्हणा, आपले आपण सावरून राहाय पाहिजे की होय बाबा हे उदळलं तर उद्याच्याला आपण ह्याला महाग होईल, की आपलं आपल्याला कळलं पाहिजे. तुला टाकते आता किती झालं, दोन बारकी एक बारकी आणि एक मोठी रेडी राहिली, झाली सगळी. आता तिला वैरण टाकली की गोळा करून इथं बोळ पाडून दिले भाऊजी. सकाळी एक पेंडी काढली होती तर उपसून काढते त्यातनंच पेंड्या. हे कटर मशीन असती म्हणजे त्यात लगेच घालून बटापटा बारीक झाला असतं, पण नाही की मशीन का करायचं. तिकडं नवऱ्याला बी कुणी सांगावा बुलेटला पैसे घालवलं ही केलं, एक कटर मशीन वीस हजाराची म्हणाल असली आली असती, बारीक बुकटी करून लगे पाट्या भरून ठेवल्या असत्या, नाही तसल्या कुंडी आणल्या असत्या सिमेंटच्या, वैरणीचा नाश पण होत नाही काय नाही. आता मका बी घरामागचं एक तुकडं पेरायचं, मका करा मका करा केली नाही, सगळी बाजरीच करून टाकली. तू येलेल्या म्हशीला मका बिका झाली असती का नाही. आता सांगितलंय तुला सासूने एक वापा घाला तुम्हाला हितला म्हशीला येलेल्या म्हणून. आता आणायची पुन्हा तिसरा परा. आता वैर वैरण टाकले जरा थोड्या वेळाने एक पिंडीभर आणून टाकावे म्हणती या. जी ती म्हणायला लागले मसर जनावर सासूच्या माघारी जनावर लय खराब झाले ती, तर झाले ती जण म्हणून बोलून का उपयोग आहे. या काळजी ना बरोबर टायमिंगला दहाला पहिली मसर सुटत होती, आता सुटत नाही ती. आता बारा आणि एक वाजती या मसर सुटत. पेंड्या पण निघत नाही त्या ह्यातनं. पेंड्या बी अडक ही वरच काढलं तर काय होतंय, पुन्हा पाऊस आला का आपल्याला झाका यायचं नाही, पुन्हा अजून मोल होऊन बसायचं, पुन्हा माझ्या नावानं अजून शिमगा व्हायचा.